करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. nagarparishad bharti येणार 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 हा इतिहास जमा होत आलेला विषय आहे, परंतु आता प्रत्यक्षात कधी येणार, पुढची प्रोसेस काय असणार, तो थोडाफार पाठीमागचा इतिहास आणि नंतरचं काय आता सत्य आहे यावरती या ठिकाणी हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, बरेच विद्यार्थी महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा करणारे या भरतीकडे लक्ष लावून आहेत, कारण यामध्ये चांगली पदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु काही पदे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येणार आहेत आणि काही पदे या ठिकाणी सरळ सेवेमार्फत म्हणजे जे काय TCS company आहे किंवा IBPS आहे त्यांच्यासोबत करार होऊन भरण्यात येणार आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, मग या पडद्यामागील घटनेचं सत्य काय आहे ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आता सध्या जी न्यायालयीन भरती चालू आहे ती न्यायालयीन भरतीचे अर्ज या ठिकाणी 16 तारखेपर्यंत भरण्यासाठी मुदतवाढ दिली होती. त्यामध्ये काय हमाल आहे, काय क्लर्क आहेत, काय शिपाई आहेत, काय फरास आहेत, अशी पदं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरून क्लर्क या पदासाठी एक रेकॉर्डेड बॅच आहे 499 रुपयामध्ये आणि या संधीचा फायदा घ्या विद्यार्थी मित्रांनो. बघा, अभ्यास हा परीक्षा केंद्रीय असला पाहिजे आणि त्यातून मिळणारे यश देखील ते तशा पद्धतीनं फायनल मिळते आपल्याला आणि त्यासाठी मार्गदर्शक असावा लागतो, त्याकरता ही बॅच घ्या. ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन आहे 9226016161 या नंबरवरती तुम्ही कॉल करून या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घ्या आणि आपल्या अभ्यासामध्ये पारदर्शकता आणा आणि योग्य दिशा मिळवा आणि सगळ्यांची पुढे एक पाऊल राहा. त्याचप्रमाणे शिपाई पदाची देखील या ठिकाणी भरती या ठिकाणी न्यायालयाची आहे आणि या भरतीमध्ये शिपाई पदाच्या जागा भरपूर आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं नोकरी मिळवण्याचं स्वप्न या ठिकाणी साकार होऊ शकतं. 99 रुपयामध्ये, फक्त 99 रुपयामध्ये ही बॅच आपण विद्यार्थ्यांना देऊ केलेली आहे. ही बॅच इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरून आपल्याला पाहता येईल, घेता येईल. त्याकरता इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. बघा, शिपाई भरती रेकॉर्डेड बॅच उत्तमरित्या चांगली तुम्हाला अभ्यास केंद्र या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घेण्यासाठी सुद्धा 9226016161 या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि त्याबद्दल संपूर्ण माहिती घ्या. आपण बघूया नगर परिषदेकडील सध्या परिस्थिती काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, 1 जुलै 2025 रोजी शासकीय कार्यालयातील पदभरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्याबाबत एक परिपत्रक निघालं होतं आणि तसं विभागाला या ठिकाणी आदेश दिले होते आणि ही टप्प्याटप्प्याने आणण्यासाठी तत्वता मान्यता देखील देण्यात आली होती. परंतु आपल्याला पुढे जाऊन कळतंय की हे परिपत्रक 1 जुलैचं आहे आणि तेव्हापासूनची तयारी या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून पदभरती व्हावी. कुणाची? नगर परिषदेची. बघा, नगर परिषद प्रशासन संचालनालय महाराष्ट्र शासनाचं हे परिपत्रक आहे, म्हणून तुम्हाला हे दाखवण्यासाठी मी या ठिकाणी घेतो. आणि टप्प्याटप्प्याने लोकसेवा आयोगाकडे या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे ही भरती वर्ग करावे या संदर्भाचं हे लेटर आहे. त्यावेळेसच आपल्याला समजलं होतं की ही भरती या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होईल. पदही भरपूर आहेत. त्यानंतर बघा, 31/10/2025 रोजी नगर परिषद आणि नगरपंचायतीमधील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी एक बैठक घेण्यात आली. आता विद्यार्थी मित्रांनो, ही किती गोंधळात टाकणारी बाब आहे. पहिलं आपल्याला लेटर जुलैमधलं पाहायला भेटलं की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होणार आहे. सगळीकडे या ठिकाणी टेलिग्रामवरती बोबाटा झाला की नगर परिषद भरती आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होणार आहे. काही दिवसांनी पाहायला गेलं तर 31/10/2000ला 31/10/2025ला पुन्हा एकदा एक लेटर पाहायला मिळालं की नगर आणि नगर परिषद आणि नगरपंचायतीमधील रिक्त पदे ही सरळ सेवेने भरण्यासाठी बैठक बोलवली. पुन्हा एकदा टेलिग्रामवरती गोंधळ माजला आणि लक्षात आलं की पुन्हा सरळ सेवा ही पदभरती या ठिकाणी सरळ सेवेने भरण्यासाठी आढावा बैठक आहे आणि आता ही एखाद्या TCS किंवा IBPS कंपनीकडून होणार आहे. हे काय चाललंय? विद्यार्थ्यांच्या भावनाशी खेळण्याचा हा एक प्रयत्न. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी सातत्याने सांगत आलोय ना, बघा महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल किंवा ना सरळ सेवा असेल ना कोणत्याही त्यांच्या अंतर्गत येणारे जे काही भरती प्रक्रिया राबवले जातात, मग ते TCS असेल IBPS असेल, अभ्यासाचा जो काय अभ्यासाचं स्ट्रक्चर आहे ते अजूनही बदललेलं नाही, बदलणार देखील नाही. राज्यघटना जी आहे ती त्यात काय बदल होणार आहे का, जी हिस्ट्री आहे त्यात काय मध्ये बदल होणार आहे का, जे विज्ञान आहे त्यात काय बदल होणार आहे का, जे गणित बुद्धिमत्तेचे टॉपिक आहेत त्यात काय बदल होणार आहे का, अजिबात नाही. जो सिलेबस आहे त्यात काय बदल होणार आहे का, नवीनच सिलेबस वाढवणार आहे का, असंही नाही. तुम्हाला सर्व सिलेबस देखील माहिती आहे. ह्या अशा गोंधळामध्ये आपण न अडकता मी प्रामाणिकपणे सांगेल, एकदा नाही हजार वेळा सांगेल, विद्यार्थी मित्रांनो अभ्यासावरती लक्ष द्या, अभ्यासाशी प्रामाणिक राहा, आपल्या ध्येयाशी प्रामाणिक राहा, आत्मविश्वास वाढा, सातत्य असून द्या आणि त्याकरता आपल्याला ते प्लॅनिंग ते नियोजन त्या ठिकाणी केलं पाहिजे. बघा हे सध्या कसं झालंय विषय, जसं सोशल मीडिया आलेला आहे तसं टेलिग्रामचा पण विषय झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही त्यामध्ये भरकटू नका, तुमचं लक्ष तुमचं ध्येय त्या ठिकाणी स्थिर ठेवा, मन स्थिर ठेवा. चंचल बुद्धीने जर या ह्याच्याकडे जर पाहिलं तर खूप गोंधळाचा कार्यक्रम आहे, गोंधळात टाकणारा कार्यक्रम आहे. बघा त्यानंतर पुढे जाऊन बघा 3/11/2025 नगर परिषद नगरपंचायतीतील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याची कारवाई करण्याबाबतचं एक लेटर या ठिकाणी निघालं. मग त्याबाबत नगर परिषद नगरपंचायतीमधील रिक्त पदे निश्चित करणे, बिंदू नामावली अद्ययावत करणे, सरळ सेवा पदभरती करता TCS IBPS कंपनीशी करारनामा करणे. पुन्हा एकदा आपल्याला कळालं की यांच्या या कंपनीमार्फत या ठिकाणी परीक्षा होणार आहे. त्याच तारखेचा 3/11/2025 लेटर आहे, नगर परिषद नगरपंचायतीतील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याची कारवाई करण्याबाबत नगर परिषद आणि बिंदू नामावली अद्ययावत करण्याबाबत त्या सूचना हे ऑफिशियली लेटर आहेत त्यांना दिलेले, त्यांच्या ऑफिसमध्ये वर्ण खाली खाली बैठक झाली की ते लेटर निघत असतात, ते आपल्याला येतात, आपण ते दाखवतो.
यावरून आपल्याला असं स्पष्ट झालं की पुन्हा एकदा सरळ सेवेने होणार आहे. बघा आता सरळ सेवेने होणार आहे, त्याच्या पुढे जाऊन बघितलं की 9 जानेवारी म्हणजे आता काल परवा दिवशीचं पुन्हा एक लेटर आलं, ते ऑफिशियली या ठिकाणी पाहायला मिळालं. त्याच्यामध्ये असं म्हटलं की राज्यातील नगर परिषद स्थापनेवरील गट क, बघा काय म्हटलं, हे आता सध्या टप्प्यात कार्यक्रम आलाय, गट क आणि गट ड रिक्त पदे भरती प्रक्रिया राबवण्याबाबत. ठीक आहे, आता सरळ सेवेने राबवायची, सरळ सेवेने राबवायची. यामध्ये काय सांगितलं की दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट ब, बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट इथे गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशने कोट्यातील पदे सरळ सेवेने भरणीबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेले असून जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता यामध्ये पण पुन्हा एकदा गोंधळ निर्माण होतो. मागील काही मी 4-5 व्हिडिओ बनवलेले आहेत बघा नगर परिषद भरतीबाबत, की पहिली जी भरती होती ती जी ती नगर परिषदेची जे त्या विभागानुसार आणि विभागानुसार परत कंपनीकडे अशा पद्धतीने ती प्रोग्राम चालायचा. कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग व्हायचं आणि विद्यार्थी मित्रांनो गोंधळ व्हायचा, त्यांचा गोंधळ व्हायचा प्रशासनाचा, कोणाची तारीख पुढे मागं व्हायची, कोणाची जागा व्यवस्थित, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या गोंधळायच्या होत्या. म्हणून त्यांनी काय केलं, एक कमिटी नेमली. कमिटी अशा करता नेमली, महाराष्ट्रातील जे काही नगर परिषदेची भरती त्याचं केंद्रीकरण एका ठिकाणी करायचं ठरलं. ती कमिटी नेमली, त्या कमिटीला परत 2-4 महिने कालावधी गेला. ती कमिटी नेमून सगळ्या गोष्टी विषय झाल्यावरती आपल्याला वाटलं की आता ही एक केंद्रीय होणार आहे. एक केंद्रीय झाल्यानंतर ती कमिटी काय करणार, सगळ्या नगर परिषदेच्या जे काय अहवाल आहेत रिक्त पदांचे त्या कमिटीकडे जाणार. ती कमिटी या सर्व भरती प्रक्रियेवरती लक्ष ठेवणार आणि त्या कमिटी मार्फतच नंतर पुढं कुणाला परीक्षा द्यायची, MPSC कडे द्यायची की IBPS TCS कडे द्यायची, ती पूर्णपणे ती कमिटी या ठिकाणी फायनल निर्णय घेणार. आणि त्या कमिटीचं नियंत्रण या सर्व नगर परिषदावरती असणार का, तर गोंधळ होऊ नये प्रशासनाचा म्हणून, आणि त्या कमिटीचा फायनल निर्णय असणार म्हणून ती कमिटी नेमली होती. परत त्या कमिटीचं काय झालं काय कळालंच नाही. परंतु आत्ताच्या घडीला मग पुन्हा हे समजतंय की परत जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली निवड समिती गठीत करण्यात आलेली आहे. मग ती कमिटी बरबाद झाली का काय, बरखास्त झाली का काय कळलं नाही. आता परत जिल्हाधिकारी यांच्याकडे आली. मग आता जिल्हाधिकारी यांच्याकडे आल्यानंतर पुढे काय सांगितलं की बघा TCS, Tata consulting service आणि IBPS institute आणि या कंपनीची निवड केली आहे. उक्त शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करावी असे नमूद करण्यात आलेले आहे. मग आता यामध्ये पण बघा प्रत्येक जिल्ह्यामधील जिल्हाधिकाऱ्यांना असा अधिकार दिलेत की काय असं बी या ठिकाणून आपल्याला पाहायला मिळते. मग ते जिल्हाधिकारी या ठिकाणी मग कोणती कंपनी निवडणार, मग आता ह्या दोन कंपन्यांचा पर्याय दिलाय, IBPS आणि TCS. ठीक आहे, मग आता ते जिल्हाधिकारी कोणत्या कंपनीला रेफरन्स देतात त्यावरती आपल्याला कळेल की त्या जिल्ह्यातील ज्या काही नगर परिषद आहेत त्या नगर परिषद आणि नगरपंचायतीची भरती त्या कंपनी मार्फत होणार आहे. मग आता ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी कंपनी असू शकते.
जागा वेगवेगळ्या असू शकतात. आता जिल्हाधिकाऱ्याच्या अंतर्गत अंडर ही भरती होणार मांडल्यानंतर बघा, दोन्ही कंपनीपैकी एका कंपनीची निवड करावी आणि त्यांच्या समवेत सामंजस्य तात्काळ करार करून कार्यक्रम रूपरेषा वेळापत्रक तयार करून जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत कळविण्यात आलेले होते, परंतु त्या अनुषंगाने केलेल्या कारवाईचा अनुपालन अहवाल संचालनालयास अद्याप प्राप्त झालेला नाही. याबाबत आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली 12/1/2026 रोजी दुपारी 3 वाजता आढावा बैठक दूरश्राव्य साधनाद्वारे आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीस आवश्यक माहिती व्यतिरिक्त उपस्थित राहावी. बघा, अशा पद्धतीचं हे आशय आहे. आता यामध्ये तुम्हाला पुढे जाऊन सांगतो, महाराष्ट्र शासनाचा 150 दिवसाचा जो काही कार्यक्रम आहे 6 मे ते 2 ऑक्टोबर 2025 जो काय तो राबवण्यात आला होता, त्याबाबत सदर माहिती त्यांचा एक थोडा इतिहास त्यांनी सांगितलं की मागच्या वेळेस असं झालं होतं, आता ते पुढे घेऊन जायचे. पण तुम्हाला मी एक गोष्ट असं सांगेल, मला कळलेल्या माहितीनुसार काही जागा ह्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत या ठिकाणी भरणार आहेत आणि काही जागा ह्या सरळ सेवेने मग TCS असेल किंवा IBPS असेल यांच्या मार्फत भरल्या जाणार आहेत. बघा, आता पुढे जाऊन आपल्याला मग एक न्यूज लेटरमध्ये पुढारीमध्ये आपल्याला ही बातमी पाहायला मिळाली नगर परिषदामधील गट क आणि गट ड पदभरती बाबत. मग आता अराजपत्रित गट ब च्या जागा कुठे गेल्या, पुन्हा एकदा प्रश्न पडतो. म्हणून यामध्ये काय सांगितले ते बघूया आणि तुम्हाला मग मी फायनल या गोष्टी सांगतो. राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतीतील गट क आणि ड च्या रिक्त पदांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश असताना रखडले आहे. निर्देश दिलेले तर का रखडले? त्याच्या पाठीमागं महाराष्ट्र शासनाची काही योजना आहेत, त्याच्या पाठीमागं काही राजकीय कारण आहेत, त्याच्या पाठीमागं काही सामाजिक देखील कारण आहेत, त्याच्या पाठीमागं काही या ठिकाणी एक राजकीय कारण राजकीय सुद्धा म्हणता येतील. मग आता ही TCS किंवा IBPS मार्फत संबंधित भरती प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी असं स्पष्ट निर्देश या ठिकाणी प्रशासनाने संचालनालयाला या ठिकाणी दिले होते. बघा, संचालनालयाचे नगर परिषद प्रशासनाचे संचालनाचे उपायुक्त शांताराम गोसावी यांनी राज्यातील नगरपालिकांचे विभागीय सहाय्यकांना आदेश दिलेले आहेत. आता आदेश दिले, ठीक आहे. मग या साहेबांनी काय सांगितले की दिलेल्या निर्देशानुसार सामान्य प्रशासनाच्या शासन निर्णयानुसार भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट ब अराजपत्रित गट क ड संवर्गातील नामनिर्देशित कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या असून जिल्हास्तरीय पदभरतीसाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली. बघा, आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय केलंय, ती जी काय केंद्रस्तरीय राज्यातील जी कमिटी स्थापन केली ना त्याचा विशेष कुठंच नाही उल्लेख. आता डायरेक्ट जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत वरती आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड मंडळ समिती स्थापन करून त्याच्यानंतर त्यांच्या अंडर ही भरती होणार आहे. बघा, मग त्याच्यामध्ये बघा त्यांनी सांगितलं की ही गट क आणि गट ड गट ब संवर्गातील नामनिर्देशने कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्यासाठी शासनाने स्पर्धा परीक्षा TCS आणि IBPS या कंपनीची निवड केली आहे. सर्व जिल्हाधिकारी त्यांच्या स्तरावर दोन्ही कंपनीपैकी एका कंपनीची निवड करावी असे नमूद केले आहे. आणि सरळ सेवेद्वारे गट क ड च्या विविध संवर्गातील स्थायिक रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता यामध्ये पण बघा, सरळ सेवा पदभरती रूपरेषा वेळापत्रक ठरवून देण्यात आलेले आहे. म्हणजे सगळं या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि पुन्हा एकदा जर काय अजून त्यांचं बाकी असेल तर ते कॉन्फरन्सद्वारे त्या मीटिंगमध्ये सगळं व्यवस्थित पुन्हा फायनल होईल. आणि त्यानंतर मला असं वाटतंय की हे जिल्हा परिषदेची आता आचारसंहिता सुरू झाली आणि हे सगळे प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर फेब्रुवारी 15 पर्यंत हे सगळी प्रोसेस होईल आणि त्याच्यानंतर ह्यांच्या फायनल मिटिंग होऊन फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये मार्चच्या 15 तारखेनंतर आपल्याला नगर परिषदेची जाहिरात या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता यामध्ये सुद्धा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता यामध्ये दिलंय त्यांनी की गट ब अराजपत्रित, मग हे नेमका MPSC कडे देत आहेत, अजून फायनल नाही. MPSC कडे देतात की सरळ सेवेने मार्फत भरतायत हे अजून फायनल नाही, पण 99% मला वाटतं की ते MPSC कडे या ठिकाणी वर्ग करतील आणि बाकीची जी पदं आहेत त्या ठिकाणी ती पदे आपल्याला हे IBPS TCS कडून भरलेली या ठिकाणी पाहायला मिळतील. मग तुम्हाला त्यामध्ये पुढे जाऊन तुम्हाला सांगतो कोणती पदे या ठिकाणी असणार आहेत की IBPS कडून भरली जातील. बघा त्यामध्ये वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, लिपिक, वायरमन, उद्यान सहाय्यक, वाहन चालक, शिपाई आणि अजून इतर संपदे वेगवेगळी त्या ठिकाणी असणार आहेत. ही मला वाटतं की गट क आणि ड मधून भरले जातील. ठीक आहे. आता त्यामध्ये पण राज्यसेवेकडे MPSC कडे कोणती पद वर्ग करतील त्यामध्ये कर निर्धारण व प्रशासकीय सेवा, लेखा व लेखा परीक्षण, अभियांत्रिकी सेवा, स्वच्छता निरीक्षक आणि अग्निशमन सेवा. अग्निशमन सेवेमधली काही ठराविक पदे महत्वाची, ती पदे की जी गट ब राजपत्रित अराजपत्रित असतील ती पदे फक्त MPSC कडे देतील. त्याच्या अंतर्गत जी काय खाली परत गट क मध्ये येतात ती पदे या ठिकाणी IBPS किंवा TCS कंपनीकडून भरण्यात येतील. त्याकरता आता इथून पुढे जिल्हाधिकारी या ठिकाणी ते पूर्ण त्याचं कामकाज पाहतील, त्यांच्या अंतर्गत या ठिकाणी त्यांच्या अंडर त्यांच्या निर्देशानुसार पदभरती या ठिकाणी होईल. मी अजूनही सांगतो की फेब्रुवारी ही जिल्हा परिषदेची आचारसंहिता संपल्याच्या नंतर या ठिकाणी हालचाली लवकरात लवकर झाल्या तर आपल्याला फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्च 15 पर्यंत, 15 मार्च पर्यंत आपल्याला नगर परिषदेची जाहिरात आलेली पाहायला मिळेल. अभ्यासाला लागा ना, अभ्यासाचं स्ट्रक्चर बदललंय ना परीक्षेचं स्ट्रक्चर बदललंय ना कुठला सिलेबस मधला एखादा विषय कमी झालाय आणि वाढलेला आहे असंही काही झालेलं नाही. अजूनही तुम्हाला सांगतो पेपर, अजूनही तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्वाची यशस्वी होण्यासाठी अंकगणित आणि बुद्धिमत्ता आणि इंग्रजी या तीन विषयावरती तुमचा रिझल्ट अवलंबून आहे. जितकी प्रॅक्टिस करता येईल तेवढी प्रॅक्टिस करा, कारण यामध्ये टॉपर असणाराच विद्यार्थी शेवटच्या निवड यादीमध्ये नाव आणू शकतो आणि आणलेले आहेत. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.